दोन घटना जेव्हा पाठोपाठ सलग घडतात तेव्हा त्या सांगण्यासाठी आपण as soon as, no sooner than किंवा hardly व्हेनचा वापर करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण ते शिकणार आहोत की यांचा वापर कसा करायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला आहे as soon as. As soon ॲजचा अर्थ होतो ज्या क्षणी, त्याच क्षणी. उदाहरणातून समजेल तुम्हाला. याचं स्ट्रक्चर कसं असतं तर As soon as सुरुवातीला, त्याच्यानंतर पहिली घटना, त्याच्यानंतर स्वल्पविराम देऊन दुसरी घटना. खूप सोपं आहे. जशी आकाशने गायला सुरुवात केली तशी इतरांनीही गायला सुरुवात केली. याचा अर्थ होतो की ज्या क्षणी आकाशने गायला सुरुवात केली त्या क्षणी इतरांनीही गायला सुरुवात केली. As soon as Akash started to sing, the all started to sing. ज्या क्षणी तुम्ही तारेला हात लावाल त्या क्षणी तुम्हाला शॉक लागेल. As soon as you touch the wire, you will get a shock. जसे शिक्षक वर्गात जातील तशी मुले उभी राहतील. As soon as teachers enter the class, the children will stand up. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे As soon as सोबत आपण फ्युचर टेन्सचं वाक्य लिहू शकत नाही. आणि दुसऱ्या वाक्यामध्ये at once, immediately, at that time, instantly असे शब्द वाक्यात वापरू नये. कारण As soon ॲजचा वापर करून आपण आधीच असं सांगितलेलं असतं की ही घटना आणि या दोन्ही घटना सलग एका पाठोपाठ एक घडल्यात. त्याच्यामुळे immediately, at once, at that time, instantly असे शब्द वापरण्याची गरज नसते. त्यानंतर आहे no sooner than. No sooner दॅनचा अर्थ असा होतो की त्यापेक्षा अधिक लवकर नाही. त्यापेक्षा अधिक लवकर नाही म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर त्यापेक्षा अधिक लवकर नाही म्हणजेच लगेचच. आपण वाक्य बघूया. त्याच्या आधी बघूया की हे वाक्य तयार कसं केलं जातं. सुरुवातीला no sooner, त्यानंतर हेल्पिंग वर्ब. जर वाक्यात हेल्पिंग वर्ब असेल तर ते हेल्पिंग वर्ब आपण लिहितो आणि जर हेल्पिंग वर्ब नसेल तर do, does किंवा did पैकी वाक्याच्या काळानुसार आणि कर्त्यानुसार ते लिहितो. जर तुम्हाला माहीत नसेल की do, does आणि did केव्हा वापरायचं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन ते पाहू शकता. हेल्पिंग वर्ब नंतर आपण सब्जेक्ट लिहितो, त्याच्यानंतर व्हर्ब, त्याच्यानंतर दॅन हा शब्द लिहून दुसरी घटना लिहितो. उदाहरणार्थ, आकाशने गायला सुरुवात केली तशी लगेचच इतरांनीही गायला सुरुवात केली. No sooner did आकाशने गायला सुरुवात केली हे भूतकाळातलं वाक्य आहे, त्याच्यामुळे no sooner इथे डीडचा वापर केला आहे. No sooner did Akash start to sing than all started to sing.
तुम्ही तारेला हात लावाल तर लगेचच तुम्हाला शॉक लागेल. No sooner will you touch the wire than you will get a shock. जसे शिक्षक वर्गात जातात लगेचच मुले उभी राहतात. No sooner does teacher enter the class than the children stand up. त्यानंतर आहे hardly when. याचा अर्थ असा होतो, होते ना होते तोच, म्हणजे एखादी घटना घडते ना घडते तोच दुसरी घटना घडून आली किंवा दुसरी घटना घडली. यामध्ये सुरुवातीला आपण hardly हॅड शब्द घेतो, hardly हॅड, त्यानंतर सब्जेक्ट, त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप, पहिल्या घटनेतल्या क्रियापदाचं तिसरं रूप, त्याच्यानंतर व्हेन शब्द लिहून आपण दुसरी घटना लिहितो. आणि hardly व्हेनचा वापर हा फक्त भूतकाळातच केला जातो, हे लक्षात ठेवा. मी गृहपाठ नुकताच पूर्ण केला होता जेव्हा वीज गेली, म्हणजे जेव्हा लाईट गेला त्याच्या आधी मी नुकताच गृहपाठ पूर्ण केलेला होता. Hardly had I finished homework when electricity got cut off. ही संकल्पना मला नुकतीच समजली होती जेव्हा तू मला याबद्दल विचारलंस. Hardly had I understood this concept when you asked me about it. नुकताच त्याने वाघाला पाहिलं होतं जेव्हा तो दूर पळाला. Hardly had he seen the tiger when he ran away. तर आता थोडक्यात सांगायचं झालं तर as soon as म्हणजे जशी पहिली घटना घडली तशी दुसरी घटना घडली. No sooner than म्हणजे पहिली घटना घडल्यावर लगेचच दुसरी घटना घडली. आणि hardly when म्हणजे पहिली घटना होते ना होते तेच दुसरी घटना घडून आली. तुम्ही कुठलंही वाक्य कुठल्याही प्रकारात लिहू शकता. म्हणजे आता ही hardly व्हेनची वाक्य आहेत ती तुम्ही no sooner than मध्ये पण लिहू शकता, as soon as मध्ये पण लिहू शकता. ॲज फक्त hardly व्हेनचा वापर फक्त भूतकाळातील घटनेसाठी केला जातो आणि as soon as मध्ये as soon ॲजला जोडून भविष्यकाळातील वाक्य नसतं. दोन घटना सलग पाठोपाठ घडल्या याच्या तीन पद्धती आहेत, त्याच्यातले आपण कुठलेही लिहू शकतो. आपल्याला बोलण्याच्या पद्धतीनुसार आणि परिस्थितीनुसार आपण त्यांचा वापर करू शकतो, म्हणजे कोणता वापरायचं ते ठरवू शकतो. तर व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.